सन्माननीय दत्तामामा भरणे आपल्या समोर व्यक्त होते. येळकोट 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 येळकोट, दत्ता बाबा तुम आगे बढ़ो.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आत्ताच मी आपल्या अध्यक्ष लालासाहेबांचं भाषण ऐकत होतो. आपल्या लोकसभेच्या उमेदवार सुनेत्रा वहिनी पवार यांना आपण सगळ्यांनी जो आपल्या संघटनेनं पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला त्याबद्दल मी आपल्या संघटनेचं पहिल्यांदा मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो. खरं तर मला माहित नाही माझ्याबरोबर कोण सजीव कोण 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 बोललं मला माहित नाही अध्यक्ष. आणि मला हे माहित आहे की आमच्या रामोशी समाजाने एकदा निर्णय घेतला, एकदा कुठला निर्णय घेतला आणि एकदा एखाद्याला वचन दिला तर वचन पाळणारा कुठला समाज आहे तर तो माझा रामोशी समाज आहे. हा वचन पाळणारा समाज आहे. त्यामुळे आज आपण सुनेत्रा वाहिनींना जो पाठिंबा द्यायचा निर्णय घेतलेला आहे, मी लालासाहेबांचं भाषण बारकाईने ऐकत होतो, संजय भाऊचं काय मला ऐकायला मिळालं नाही, परंतु मी तुम्हाला सर्वांना माहिती आहे की माझ्यासारखा कार्यकर्ता तालुक्यामध्ये आमदार म्हणून काम करतो आणि माझा एक स्वभाव आहे, काम करताना कधीही जवळचा लांबचा जातीचा पातीचा गटाचा पक्षाचा कधी विचार केलेला नाही. लोकांना कशी मदत होईल, लोकांचं कसं काम होईल, सर्व समाज बांधवांना कसं बरोबर घेऊन जाता येईल, सामान्य माणसामध्ये कसं मिसळता येईल, हा प्रयत्न बंधून आपण सगळ्यांच्या तुमच्या आशीर्वादामुळे केलेला आहे. आणि मी हे तुम्हाला पहिल्यांदा सांगतो, जी कामं केली, जो विकास केला, मला कुणाच्या पाठिंब्यामुळे मी केला, कुणाच्या पाठिंब्यामुळे केला? दादांच्या पाठिंब्यामुळे. दादा नसते तर तुम्हाला मी आज सांगतो, ठीक आहे मी आमदार आहे, मी कामं करू शकतो, पण शेवटी कुणाच तरी पाठिंबा लागतो, कुणाच तरी आशीर्वाद लागतो. आणि आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी आपल्या समाजासाठी स्वतंत्र महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला तसं सहकार्य करण्याचा निर्णय या सरकारने घेतलेला आहे. अजूनही आपल्याला खूप चांगली कामं भविष्यामध्ये करायची आहेत.
लालासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे एखादं काम राहिलं असेल, झालं असेल, नसेल झालं, ते पण आपण दुरुस्त करण्याचा प्रयत्न डॉक्टर साहेब तरंगे साहेब असतील, हनुमंतराव खोकाटे आहेत, आमचे सचिन भाऊ आहेत, आमच्या महिला अध्यक्ष आहेत, आपल्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आम्ही सगळे करू. आता लालासाहेब इतके हाय मास्क दिले लालासाहेब, आणि इतके हाय मास्क दिले कुठलं कुठलं कोणी बसवलं काय माहिती नाही मला बाबा. त्यामुळं कसं शेवटी बंधूंनो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण सगळे काम करणारे माणसं आहोत. कुठेतरी सभेमध्ये येऊन कुठेतरी असं हात हलवून बाया सावरून कुठेतरी करायचं नाही. आणि तुम्ही प्रामाणिकपणे सांगा, या तालुक्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या प्रत्येकाच्या अडचणीच्या, सुखाच्या काळात, दुःखाच्या काळात विष्णू आलाय का? विष्णू आलाय का? विष्णूला सोडलं सोडण्याचा. त्यामुळं प्रत्येक आजारी बंधू, त्यामुळे प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता बंधूंनो आणि वहिनी मी नेहमी माझी पद्धत आहे. एकदा निवडणूक कसं होतं की पूर्वी एक असायची पद्धत असायची वहिनी की गावात एखादा कार्य नेता आला, आता मी अन्नावाचं नाव घेत नाही, परत तिथं मीडियावाली समोर आहे, मीडियावाली मी तर लय भेटतो आता. आणि एखाद्या गावात एखादा नेता वहिनी पूर्वी यायचा आणि तो 5 वर्ष गायब व्हायचा आणि शेवटच्या कुठेतरी महिन्यामध्ये निवडणूक लागल्यानंतर तो यायचा आणि तिथं गावातल्या स्टँडमध्ये बसायचा. या या ये तुका, ये पांडू, ए अरे चहा सांग, ए चहा सांग म्हणायचं. आणि मग ते यायचं बघायचं, लय आता हा लयच उदार दिसतोय आपला, आणि आता नाव नाही कोणाचं घेत, उदार. आणि परत ती चहा प्यायला ती इतकी हुशार झाली सगळी, पांडू पांडू आयला म्हणायची हा बहुतेक नक्की ह्या महिन्यात कुठेतरी निवडणूक लागणार आहे बरं का, ते आपल्याला इथे चहाच पाजणार आहे. त्यामुळे बाबा असं कधी आपण फक्त निवडणुकीपर्यंत असं कधी राहिलेलं नाही, वागलेलं नाही. 24 तास निवडणूक झाल्या, 5 वर्ष तुम्हाला लोकांना जेवढी सेवा देते, तुमच्याकडे जेवढं तुमच्या सर्वांच्या सुखदुःखामध्ये मिक्स होत आहे तेवढा प्रयत्न करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी बंधूंनो केलेला आहे. आज आपल्या उमेदवार म्हणून सुनेत्रा वहिनी उभा आहे. सुनेत्रा वहिनींचं काम आपल्या सगळ्यांना माहिती आहे बऱ्यापैकी. आता तुम्ही खोरोचीला आहे, बारामती टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून, आपल्या फोरमच्या माध्यमातून वहिनी प्रत्येक बारामती तालुक्यामध्ये घराघरामध्ये पोहोचलेले आहेत. टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून अनेक महिलांना, हजारो महिलांना त्यांनी रोजगार वहिनीच्या माध्यमातून हा बंधूंना मिळालेला आहे. आणि शेवटी एकदा संधी मिळाल्यानंतर एकदा काम करण्याची संधी, आपण माणूस पुढचं काम दाखवण्याचा प्रयत्न नक्की करतो आणि ती करण्याचा प्रयत्न वहिनी निश्चित प्रकारे भविष्यामध्ये आपल्या सगळ्यांना करणार आहे. शेवटी वहिनींचा घराणा हा त्यांना त्यांच्या लहानपणी त्यांच्या घराण्यामध्ये राजकारणाचे आणि समाजकारणाचे त्यांना एक त्यांच्यावरती संस्कार आहे.
त्या ज्या घरात जन्मल्या त्यांचे वडील असतील, त्यांचे भाऊ डॉक्टर पद्मसिंह पाटील असतील, हे पूर्वीपासूनच एक खानदानी माणसं, एक राजकारणामध्ये एक सर्वांना कसं मराठवाड्यामध्ये लोकांना कशी मदत करता येते, त्या मराठवाड्यामध्ये पद्मसिंह पाटलांचं नाव घेतल्याशिवाय त्यांचं राजकारण पूर्ण होऊ शकत नव्हतं. त्यांच्या डॉक्टरांच्या त्या भगिनी आहेत, त्यामुळे त्यांच्या हातून निश्चित प्रकारे आपल्याला खूप कामं भविष्यामध्ये करून घ्यायचे. एक असा एक चांगला उमेदवार युतीच्या माध्यमातून भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, रासप असेल, आरपीआय आठवले गट असेल, आरपीआय गवई गट असेल, आज संजीवराव सोनवणे पाठिंबा दिलाय, रिपब्लिकन पक्ष असेल आणि मनसे असेल, अशा अशा अनेक युतीच्या उमेदवार वहिनी म्हणून काम करतायत. त्यामुळे त्या वहिनीच्या विजयामध्ये आपल्या सगळ्यांनी कसं आपल्याला जास्तीत जास्त गावागावामध्ये समाज बांधवामध्ये जाऊन वहिनीला मतदान देणं म्हणजे विकासाला मत द्यायचं. उद्या आपल्या भागातले राहिलेले प्रश्न, अपुरे प्रश्न सोडवण्यासाठी, विकासासाठी, आपल्या भल्यासाठी, आपल्या चांगल्यासाठी आपण सर्वांनी वहिनींना जे चिन्ह घड्याळ, त्या घड्याळावरती मतदान हे आपण सर्वांनी करायचंय. आणि वहिनींचं चिन्ह आपण आता गेल्यानंतर आपण घराघरामध्ये, गावागावामध्ये पोहोचवायचंय, हे आपण सर्वांनी ते पोहोचवावं. आणि त्या 7 तारखेला वहिनीचं जे चिन्ह आहे घड्याळ, त्या घड्याळाला आपण सगळ्यांनी मतदान करावं ही आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि आपल्या समाज बांधवांनी जो वहिनींना पाठिंबा दिला त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.